काही दिवसांपासून कच्च्या तेलाच्या किमतीत मोठी घसरण पाहायला मिळते. त्यातल्या त्यात सोमवारी एवढी घट झाली की ती 4 वर्षातील सर्वात मोठी घसरण ठरली आहे. एप्रिल 2021 नंतर ही सर्वात मोठी घसरण आहे. ब्रेंट क्रूडच्या दरात 3.5% घट होऊन त्याचा दर 63 डॉलर प्रति बॅरल एवढा झालाय. तर WTI crude ऑइलच्या दरात 3.6% घट होऊन त्याचा दर 59.79 डॉलर प्रति बॅरलवर पोहोचलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातील अनेक देशांवर टॅरिफ लावण्याची घोषणा केली असली तरी तेलाला या शुल्काच्या बाहेर ठेवलंय. कच्च्या तेलाच्या किमतींच्या या मोठ्या घसरणीचं प्रमुख कारण म्हणजे अमेरिका आणि चीन यांच्यातील वाढता व्यापारी तणाव आहे. रॉयटर्सच्या रिपोर्टनुसार या मंदीमुळे तेलाची मागणी कमी होऊ शकते. मग आता भारतात पेट्रोल डिझेलचे दर कमी होणार का हेही पाहावं लागणार आहे.